पैठण शहरातील मानाचा गणपती म्हणून ओळख असलेल्या कापड मंडई गणेश मंडळाची कार्यकारिणी नुकतीच जाहीर करण्यात आली आहे. ताराकुंज येथे माजी मंत्री अनिल पटेल आणि माजी आमदार संजय वाकचौरे यांच्या अध्यक्षतेखाली मंडळाच्या कार्यकर्त्यांची बैठक पार पडली आहे.
मंडळाचं हे 85वे वर्ष असून सर्व जाती धर्माच्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन या मंडळाने आतापर्यंत सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम केलंय. मंडळाच्या अध्यक्षपदी गौरव भिकाजी आठवले, उपाध्यक्ष पंकज सरजे, कार्याध्यक्ष सागर जटाळे, सूरज वाकोडे, कोषाध्यक्ष दिनेश माळवे, तृप्तेश पटेल, सचिव सोमनाथ दारुणकर, गणेश अंदुरे, क्रीडा अध्यक्ष आकाश पगारे, विशाल शिरसाट, मनीष आठवले, सहसचिव नितीन खुडे, ललित कायस्थ, सोमनाथ जाधव, सुधीर इंगळे, सल्लागार निमेश पटेल, अमित पटेल, रितेश पटेल, अमरीश पटेल, सदस्य हरिओम वैष्णव, तय्याब बागवान, समीर आठवले, शुभम जटले, जुबेर बागवान, ओमकार गोंटे, करण काटकर, गोपी कायस्थ आदींचा समावेश आहे. अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर नवनिर्वाचित अध्यक्ष गौरव आठवले यांनी उपस्थित सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांचे आभार मानले. यंदा देखील मंडळाच्या वतीने सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जाईल असं आश्वासन दिले. Gautam Bankar, MCN news, Paithan.